आजपर्यंत पडद्यामागचे सूत्रधार होते आणि अशा सूत्रधाराला हितेंद्र ठाकूर यांनी हेरलेलं आहे, काय सांगाल? एक भाऊ म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
एक भाऊ म्हणून अ, फारच मला आनंद झालेला आहे. आणि तुम्ही जे म्हणाले की पडद्यामागचा अ, हा नव्हता, हा पुढे सगळ्यांच्या पडद्याच्या पुढे राहून, कारण संघटक सचिव आणि संपूर्ण पक्षाच्या ज ज्या धा धावपळीमध्ये हा सगळ्यात अग्रेसर असा होता. आणि आप्पाने नेहमीच असे जे अ, पुढे जाणारे किंवा जे असे आप- तुम्ही मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपण असे हिरे नेहमीच अ, हेरलेले आहेत आणि त्या माध्यमातूनच हा हेरले गेलेला ना हा मा हिरा आहे. आणि असेच हिरे आमच्या संपूर्ण बहुजन विकास आघाडीमध्ये अजूनही प- फार भरपूर आहेत. असेच आप्पा खूप अ, एक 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 हिरे वेचून तुमच्यासमोर आणतील हे मला नक्कीच माहिती आहे.